कधी तुम्ही स्वतःला विचारलं का का मी सतत आजारी का पडतोय किंवा एखादा आजार माझ्या कुटुंबामध्ये का चालू राहिला आहे? परंपरागत विज्ञान काय सांगतं? तर जी जीन्समध्ये लिहिले म्हणजे जी इन्फॉर्मेशन आहे त्यानुसार आपल्या आयुष्याचं भविष्य ठरत असतं. म्हणजे आपले आजार, आपलं वर्तन हे आपल्या जीन्सवर अवलंबून असतं. म्हणजे एखाद्या आजाराचे जीन्स आपल्याकडे असतील तर तो आजार आपल्याला होण्याची शक्यता वाढते. म्हणजे आपण जीन्सचे बळी आहोत. पण एका संशोधक डॉक्टरांना मात्र आपल्या संशोधनातून काहीतरी वेगळं दिसलं. ते काय होतं तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी Dr Datta Datir या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, मी ज्या डॉक्टरांबद्दल बोलत आहे त्यांचे नाव आहे doctor Bruce Lipton. Doctor Bruce Lipton हे 1970च्या दशकामध्ये अमेरिकेमध्ये एका मेडिकल कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करत होते. ते सेल बायोलॉजिस्ट होते आणि स्टेम सेल्सवर संशोधन करत होते. स्टेम सेल्स म्हणजे आपल्या शरीरातील मूळ पेशी विभाजनापूर्वीच्या. या पेशी कशा मिळवल्या जातात? तर बाळाचा जन्म झाल्यानंतर गर्भनाळेतून किंवा मोठ्या व्यक्तींच्या बोन मॅरोमधून म्हणजे अस्थिमज्जेतून किंवा त्वचेतून. या पेशी एका पेट्री डिशमध्ये कल्चर मीडियम या द्रव्यात ठेवल्या गेल्या, त्यांची वाढ कशी होते हे पाहण्यासाठी. आणि एक अचंबित करणारं संशोधन समोर आलं. वेगवेगळ्या वातावरणात ठेवलेल्या पेशी या वेगवेगळा व्यवहार करतात आणि वाढतात. म्हणजे जीन्स तेच होते, पण वातावरण बदललं की एक्सप्रेशन बदलत होतं. म्हणजे काही पेशी या बोन सेल्स तयार झाल्या, काही पेशी मसल सेल झाल्या, तर काही फॅट सेल्स झाल्या. म्हणजे जीन्स तेच होते, पण वातावरण बदललं की परिणाम बदलत होता. आणि यावरून डॉक्टर ब्रूस लिप्टन यांनी निष्कर्ष काढला की जीन्स नाही तर वातावरण महत्त्वाचे आहे. वातावरणाकडे कंट्रोल आहे की आपण जन्मताच जे जीन्स घेऊन आलोय ते एक्सप्रेस होणार की नाही. यातूनच epigenetics नावाचे शास्त्र पुढे आले. Epigenetics म्हणजे अबोधी जीन्स. आपले जीन्स आपले भविष्य ठरवत नाहीत, तर आपल्या आजूबाजूचे वातावरण महत्त्वाचे आहे. या वातावरणामध्ये आपले आहारविहार, आपल्या भावना, विचार, आपले बिलीफ म्हणजे विश्वास, आपले सामाजिक संबंध याचा समावेश होतो. उदाहरणार्थ, आपल्या बालपणात जर ताणतणाव आपण अनुभवला असेल तर अडल्ट लाईफमध्ये आरोग्यविषयक समस्या निर्माण होऊ शकतात. पण वाढत्या वयाबरोबर आपण आपल्या आजूबाजूचे वातावरण बदलले, म्हणजे आपण योग, प्राणायाम, आपल्या विचारांमध्ये बदल केला, भावनांमध्ये बदल केला, तर आपल्या जीन्सचे एक्सप्रेशन बदलू शकतात.
म्हणजे आपण जीन्सचे गुलाम नाही. डॉक्टर ब्रूस लिप्टन यांचे विचार त्यावेळच्या विज्ञान विश्वाने नाकारले. एक सिडो सायंटिस्ट म्हणून त्यांची हेटाळणी केली गेली. पण डॉक्टर ब्रूस लिप्टन यांनी आपल्या संशोधनातून, प्रयोगातून आणि रिझल्टमधून दाखवून दिले की आपण जीन्सचे गुलाम नाही. डॉक्टर ब्रूस लिप्टन यांनी सेल मेम्ब्रेनला मॅजिकल मेम्ब्रेन म्हटले आहे, कारण आजपर्यंत केंद्रक हा पेशीचा मेंदू आहे असे मानले जात होते. पण डॉक्टर ब्रूस लिप्टन यांच्यानुसार सेल मेम्ब्रेन हे पेशीचे मस्तिष्क आहे, कारण कोणता पदार्थ आतमध्ये येईल हे सेल मेम्ब्रेन ठरवत असतात. बाह्य संकेत वाचणे आणि त्यानुसार काय करायचे आहे हे पेशींना सांगणे हे काम सेल मेम्ब्रेन करत असतात. म्हणजेच जसा संकेत सेल मेम्ब्रेनला मिळतो त्यानुसार जीन्स काम करत असतात. सेल मेम्ब्रेनवरील रिसेप्टर हे एखाद्या एंटेनाप्रमाणे काम करत असतात आणि वातावरणानुसार प्रतिक्रिया देत असतात. जसे TV हा सिग्नलनुसार चॅनल बदलतो, त्याच पद्धतीने आपल्या वातावरणातील आपले विचार, भावना हे सिग्नल्स सेल मेम्ब्रेनपर्यंत पोचतात आणि त्यानुसार पेशी या प्रतिक्रिया देत असतात. उदाहरणार्थ, जर आपल्याला भीती वाटत असेल तर त्यानुसार मेंदूमध्ये न्यूरोट्रान्समीटर आणि शरीरामध्ये हार्मोन्स वाढतात आणि हे संकेत सेल मेम्ब्रेनपर्यंत पोहोचतात आणि पेशी या प्रोटेक्शन मोडमध्ये जातात. पेशी मुख्यतः दोन अवस्थांमध्ये असतात, एक ग्रोथ आणि दुसरी प्रोटेक्शन. जर व्यक्ती सतत राग, भीती आणि तणावात असेल तर शरीर हे प्रोटेक्शन मोडमध्ये जाते आणि ग्रोथ थांबते. मग ग्रोथ होण्यासाठी आपल्याला सकारात्मक वातावरण असणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, जर एखादा व्यक्ती सतत रागात, भीतीत आणि तणावात राहत असेल तर त्याच्या शरीरामध्ये स्ट्रेस हार्मोन्स वाढतील आणि त्यामुळे प्रतिकारशक्ती ही कमजोर होईल. जर प्रतिकारशक्ती ही सुधारायची असेल तर वातावरणात बदल आवश्यक आहे. विचारांमध्ये आणि भावनांमध्ये बदल करणे आवश्यक आहे आणि मग त्यामुळे पेशींची ग्रोथ योग्य पद्धतीने होईल आणि इम्युनिटीमध्ये सुधारणा होईल. आपण जसा विश्वास ठेवू, एखाद्या परिस्थितीमध्ये आपण जसा दृष्टिकोन ठेवू त्याच पद्धतीचा परिणाम शरीरावर, आपल्या पेशींवर होत असतो. जर मी बरा होणारच असा आपण विश्वास ठेवला तर त्याच पद्धतीने शरीर हे रासायनिक प्रतिक्रिया देत असतं. यालाच प्लॅसिबो इफेक्ट असे म्हणतात. आणि आपण जरी बरं होणार असू आणि तरीही आपण मी बरा होणार नाही असा विश्वास ठेवत असलो तर त्याचा प्रतिकूल परिणाम शरीरावर होत असतो. याला नोसिबो इफेक्ट असे म्हणतात.
म्हणजे जीन्स हे फक्त ब्ल्यूप्रिंट आहे, ते तसेच असतील किंवा बदलतील हे आपल्या विश्वासावर, आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. उदाहरणार्थ, जर एखादे काम आपल्याला जमणार नाही असा आपण विश्वास ठेवत असलो तर आपले प्रयत्न कमी पडतील आणि जर कोणत्याही परिस्थितीमध्ये मी उत्तम काम करू शकतो असा विश्वास ठेवला तर परिणाम मात्र वेगळा असेल. न्यूटोनियन फिजिक्स सांगते की विश्वातील प्रत्येक गोष्ट हा एक पदार्थ आहे. पण डॉक्टर ब्रूस लिप्टन सांगतात, क्वांटम फिजिक्सनुसार विश्वातील प्रत्येक गोष्ट ही एक ऊर्जा आहे. प्रत्येक पदार्थाचा सूक्ष्म अतिसूक्ष्म अणू असतो. त्या अणूच्या केंद्रकामध्ये प्रोटॉन न्यूट्रॉन असतात आणि त्या केंद्रकाभोवती इलेक्ट्रॉन फिरत असतात आणि यामुळे प्रत्येक अणूमध्ये व्हायब्रेशन्स निर्माण होतात आणि त्यामुळे एनर्जी निर्माण होत असते. म्हणजे प्रत्येक अणू, पदार्थ, शरीर ही एक ऊर्जा आहे. आपले विचार, आपल्या भावना हा देखील ऊर्जेचाच एक भाग आहे. म्हणजेच आपल्या विचारांचा, भावनांचा या ऊर्जेवर परिणाम होत असतो. आपण जगाकडे कसे बघतो हे ठरवत असतं की आपण काय अनुभवतो. पालक त्यांच्या मुलांच्या जीन्सवर खूप मोठा प्रभाव टाकू शकतात आणि म्हणूनच डॉक्टर ब्रूस लिप्टन हे पालकांना जेनेटिक इंजिनियर असे संबोधतात. गर्भाधानापासूनच मुलाच्या वातावरणाची निर्मिती होत असते आणि म्हणूनच मातेला प्रेमळ, आनंदी, पोषक असे सकारात्मक वातावरण मिळणे खूप गरजेचे आहे. आपल्या मुलांचे विचार आणि भावना समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण भविष्यात त्यांच्या जीन्स एक्सप्रेशनवर त्याचा परिणाम होत असतो. आपल्या वैदिक संस्कृतीमध्ये सांगितलेले षोडश संस्कार हा एपिजेनेटिकचाच एक भाग आहे. जर एखादे पालक हे मुलांना सतत तू अपयशी होशील, तू जीवनात काहीच करू शकणार नाही असे म्हणत असतील तर ते मूल अपयशी होण्याची शक्यता खूप वाढते. जे पालक आपल्या मुलांना समजून घेतात, त्यांच्या भावना समजून घेतात, त्यांच्याशी मोकळेपणाने संवाद साधतात, ते मूल आत्मविश्वासू होते आणि त्याचे भावनिक आरोग्य देखील चांगले राहते. मित्रांनो, तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार असे का म्हटले जाते ते आज तुम्हाला नक्की समजले असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.